नमस्कार, आपण पाहताय Times of 243. सकाळपासून आपण लाईव्ह आहोत आणि आंघोळीची तयारी आपण पाहत होतो. पाणी तापवायला ठेवलं होतं. आता या ठिकाणी आंदोलकांनी रस्त्यावरच आंघोळ्या करायला सुरुवात झाली.
एक मराठा,
या ठिकाणी रस्त्यावरच आंघोळ्या करायला सुरुवात झालेला आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं रस्त्यावरच आंघोळी आता सुरू झालेल्या आहे.
धुवून घ्या.
मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य व्हाव्या यासाठी काल दुपारपासून आपण पाहतोय आंदोलन सुरू आहे, रस्ता रोको सुरू आहे आणि हे सर्व आंदोलक याच ठिकाणी आपण पाहिलं तळ ठोकून आहेत, ते आता याच ठिकाणी आंघोळ करत आहेत.
माझ्या पाठीमागे तरी म्हणा, एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सकल मराठा समाज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
आपण या ठिकाणी पाहिलं आता या आंदोलनकर्त्यांकडून आंघोळी सुरू झालेल्या आहेत. काही आंदोलक अजूनही बसून आहेत, ते याच ठिकाणी तळ ठोकून आहेत. काल रात्रीपासून तळ ठोकून आहेत. सोबतच आता पाहतोय नाश्त्याची देखील या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. रस्त्यावरच पंगत बसवायची असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे.
नशिबाला काय आता पडलो.
ए चला जेवायला चला, ओ पाहुणे चला जेवायला चला. तिथेच आहे की
तिकडं परत
बोलायचं की बोलायचं बंद आहे, पण कुठं उतरून येते बोलायचं.
हा, मी तिथंच आहे. ये गोला थांबलोय मी.
आंदोलकांच्या आंघोळी या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. हे युवक यांच्या आंघोळी या ठिकाणी सुरू आहेत.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आंघोळ करून मागे लागणारे सरकारच्या नावाला पट्टे चल लाव साबण.
हात घ्या बाजूला. हात घ्या बाजूला.
या ठिकाणी मराठा आंदोलकांनी रस्त्यावरच आंघोळी सुरू केलेल्या आहेत. आपण हे दृश्य पाहतोय भूम येथील गोलाई चौकातून. काल रात्रीपासून या ठिकाणी रास्ता रोको झालेला आहे, सुरू झालेला आहे आणि ही लोक याच ठिकाणी झोपले, याच ठिकाणी त्यांनी जेवण केली, याच ठिकाणी आता आपण पाहतो त्यांनी आंघोळी देखील सुरू केलेल्या आहेत. सोबतच नाश्त्याची सुद्धा त्यांनी या ठिकाणी सोय केलेली आहे. हो, करा, करा,
चला आनंद, कुठे आनंद? हा चल.
करा, करा. आंघोळ करा, आंघोळ करा, करा, करा आंघोळ.
ए, तुम्ही बाकी जेवायला बसा बरं. डॉक्टर जा जेवा, चल जेवा, चल लवकर. जेवा काय बोलू?
वली तर वली करा, करा, करा.
अरे पट्टे ये इकडं चल.
ए.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा जय जिजाऊ, जय शिवराय.
लाख मराठा. हस.
हम सब, हम सब जरांगे, हम सब.
अरे आंघोळ. साबण.
अण्णा टाइम के अजून लग्नाला.
थांब, थांब, थांब. अमेरिकामध्ये 70 वर्षाचा. बसा बसा.
पाटील करा की, करा की लगेच आंघोळ. हा कशाचे करा आंघोळ.
वैभव चल चल, मी आहे की तुला काय केलं चल.
हो, हे जे
तुला बी आंघोळ तर नाही ना घातली.
करा करा करा, इथं करावी लागते, इथं करावी लागते. मला माहित आहे.
एक मराठा उद्या या इकडं पाटील, चला
वली घालायची महत्वाचं.
लाव सामान चांगलं.
घ्या तुमचा मोबाईल
अहो अण्णा,
करा की. हा
गेले की मी
कपडे घाला म्हणतो
घालतो की हे लय काही.
पॅन्ट राहू द्या तशी, पॅन्ट राहू द्या.
गार पाणी वाटत, गार पाणी घ्या रे.
पॅन्ट काय व्यवस्थित
हो चला चला पाटील साहेब चला
परत जावं ते.
चला लवकर. म्हणजे काय होत
मला ते
आपण करा. हा
ओ पाटील
चला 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 वडील करा की सर.
पाटला पाटला टोपी काढा, टोपी काढून करा, टोपी काढा.
अहो टोपी काढा, जोरात बसा द्या. ए त्यात थंड पाणी टाकायचा म्हणजे अजून गरम होईल. एक मराठा, एक मराठा,
तुम्ही नका लाख म्हणून बाकीचे म्हणतात.
तुम्ही म्हणत ना.
हा, म्हणतो म्हणतो, चल तिकडे.
आपण पाहतोय या ठिकाणी नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. हे सर्व आंदोलक या ठिकाणी नाश्ता करतायत. पोहे व बुंदीचा नाश्ता या ठिकाणी त्यांचा सुरू आहे. उपस्थित सर्वांनाच या ठिकाणी नाश्ता देण्यात येतोय. पोलीस बांधव असतील, हे आंदोलक असतील, या सर्वांनाच आणि अतिशय जास्त सहकार्य या ठिकाणी आंदोलकांकडून पोलिसांना सुरू आहे. आपण पाहतोय काल रात्रीपासून या ठिकाणी हे सर्वजण आंदोलनास बसलेले आहेत. रात्रीची जेवणं इथंच, आज सकाळचा नाश्ता इथंच या ठिकाणी त्यांचं सुरू आहे. नाश्ता, पाणी, जेवण या ठिकाणी सर्व सोय त्यांनी केलेली आहे. आपण पाहिलं तर आंघोळी सुद्धा त्या ठिकाणी अजूनही आपण पाहतोय लोक नाश्ता घेऊन येत आहेत.
या ठिकाणी पाहतोय पोलीस बांधवांना देखील नाश्ता देण्यात येतोय. आता या ठिकाणी शिरा सूरज गाडवे घेऊन आलेले आहेत.
ए इकडे लाडू आणा पोरांनो. ए भैया
एक मराठा.
आपण पाहतोय या ठिकाणी आंघोळी तर सुरू आहेतच, सोबत नाश्ता देखील या ठिकाणी सुरू झालेला आहे. पिण्याच्या पाण्याची सोय आपण पाहिलं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नाश्ता सोय आहे. त्या ठिकाणी सूरज गाडवे यांनी शिरा करून आणलेला आहे. सर्वांना स्वीट या ठिकाणी ते देत आहेत. काल रात्रीपासून हे मराठा बांधव या ठिकाणी तळ ठोकून आहेत. या ठिकाणी नाश्ता सर्वांना देण्यात येतोय.
बापू बापू चला.
पोलीस बांधवांना देखील त्या ठिकाणी नाश्ता देण्यात आलेला आहे. ते देखील या ठिकाणी काल रात्रीपासून आहेत. त्यांना देखील सहकार्य या ठिकाणी या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येत आहे. जी बाहेरगावून लांब पल्ल्याची वाहनं आहेत त्यांची आता हळूहळू करत गर्दी वाढत आहे. आज सकाळपासूनच या ठिकाणी पाहतोय एक रात्रीपासूनची वाहनं आहेत. काही वाहनांना या ठिकाणी काल रात्री जागा करून देण्यात आली, त्यानंतर मात्र ही जमलेली वाहनं इथून पुढे गेली नाहीत. या ठिकाणी 100% रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
ही दृश्य भूम शहरातील गोलाईतील आहेत. या ठिकाणी सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन सुरू आहे आपण पाहतोय. आणि भूम शहरातील व्यापारपेठ सध्या आपण पाहतोय शांतच आहे, अद्याप तरी शांत आहे. काही ठिकाणी दुकानं उघडलेली आहेत. गोलाईतील दुकानं मात्र या ठिकाणी उघडलेली आपण दिसत नाहीयेत. काल रात्रीपासून आपण सर्वात प्रथम कव्हरेज आपण याचं केलेलं आहे. तिथून मी आत्तापर्यंत या ठिकाणी जोडलेला आहे. मराठा बांधवांनी या ठिकाणी आंघोळी केलेल्या आहेत. अधिक बातम्या माहितीसाठी जोडलेले राहत. धन्यवाद.